नमस्कार मंडळी, आलोय शेतामध्ये फवारायला. थोडक्यात सांगतो अवघ्या दोन मिनिटामध्ये तुम्हाला आमची दुसरी फवारणी कोणची कोणची चालू होती. तर बघा चार्जिंगचं डबकं आणलंय आणि ती रेनगन पण आणली बघा, तिथं लाल दिसते तुम्हाला ती, कारण रेनगननं थोडं लांब जातं त्यासाठी. तर बघा हे नोवा नोवा आया है इधर, और ये इमॅक्टो इमॅक्टो आणि नोवा हे लिक्विडमध्ये, आणि हे इमॅक्टो आपलं बोटोड्यासारखं औषध, आणि ह्याच्यामध्ये साप पावडर, म्हणजे साप कोणची पावडर की जी आपल्याला बुरशीजन्य जी असते ती बुरशी होत नाही, त्याच्यापासून बुरशीजन्य जे रोग किटाणू आहेत ते मरून जाते. त्यासाठी ते थोडंसं एक दोन चमचे टाकायचे, म्हणजे एक छटाक सॉरी दहा ग्रॅम वीस ग्रॅम किंवा एक छटाक तुमच्या आवडीनुसार तुमच्या क्षेत्रानुसार तुम्ही टाका. कमी क्षेत्र असलं तर जास्त टाका, जास्त क्षेत्र असलं तर थोडं कमी टाका. आणि ही बघा चार्जिंगचा, आणि ह्याला आपल्याला रेनगन आणली बघा, ही रेनगन अशी असती बघा, हे बघा हे रेनगन. तर ह्या रेनगनला हे बघा इथं बोळ आहे, इथे बोळ दिसते का, इथं आपला पाईप जोडायचा आहे आणि तिथं त्या मोठी पैसे आपल्याला जोडून घ्यायचं. तर हे जोडायचं आहे आपल्याला पण. तर बघूया त्यांना जर नाही गेलं वाऱ्याच्या ह्याच्यावर हिशोबावर तर मग हे जोडायचं, म्हणजे ह्यांना थोडंसं लांब जाईल, त्यासाठी आणली सोबत सेफ्टीसाठी फक्त. तर बघा आता या एवढं आमचं फवारायला चालू आहे आज. तर व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला माहिती कशी वाटली ते पण कमेंट करीन, आणि चॅनलला सबस्क्राईब केलं तर चॅनलला सबस्क्राईब करीन ठेवा, म्हणजे तुम्हाला आपले रोजचे रोज व्हिडिओ बघायला मिळतील, त्यासाठी म्हणाले. तर बघा इकडं तूर पटापट आहे बघा, तूर पण आहे ह्याच्यात, सोयाबीन पण आहे. तर बघा हे असं ह्या पद्धतीनं आपण लागवड केली बघा, मस्तपैकी आलंय जमलंय आम्हाला ह्या वर्षी. तर चला तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला शॉर्टकटमध्ये ते क आम्हाला कमेंट करून कळवा. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.